धक्कादायक, शिक्षिकेने ८ वर्षीय विद्यार्थ्यासोबत केले हे कृत्य. shegaon तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील घटना, शिक्षिकेविरुद्ध गुन्हा दाखल. shegaon तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापिकेने 8 वर्षीय विद्यार्थ्यांसोबत गैरवर्तणूक करीत विद्यार्थ्याचा लैंगिक छळ केल्याची तक्रार विद्यार्थ्याच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात केल्यानंतर मुख्याध्यापिकेविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 21 मार्चला बुलढाणा जिल्ह्यातील shegaon तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत केळी वाटण्यात आली होती. काळी पडलेली केळी का वाटली या मुद्द्यावरून पीडित विद्यार्थ्याच्या वडिलांचा मुख्याध्यापिकेसोबत वाद झाला होता. दरम्यान या वादानंतर मुख्याध्यापिकेने पीडित विद्यार्थ्याला दुपारी वर्गखोलीत बोलावले. माझी कंप्लेंट वडिलांकडे करतो काय, बदली करायला लावतो काय, थांब तुला दाखवते असं म्हणत मुख्याध्यापिकेने विद्यार्थ्याची चड्डी सोडून विद्यार्थ्यांसोबत गैरवर्तणूक केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलाय. यावेळी घाबरलेला विद्यार्थी पळत निघाला. पळताना शाळेत पडल्याने त्याच्या पायाला मार लागला अशी तक्रारही विद्यार्थ्याच्या वडिलांनी shegaon पोलिसात दिली आहे. तक्रारीवरून पोलिसांनी मुख्याध्यापिकेविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
आज माझा मुलगा सकाळी माझ्याकडे रडत रडत आल्यामुळे आम्ही त्या मॅडम रेखा मानकर मॅडम यांनी माझ्या मुलाला शाळेत बोलावल्यामध्ये मधल्या सुट्टीमध्ये बोलावलं आणि त्याला बोलावल्यानंतर ते त्याची पॅन्ट खाली करून त्याची
लिंग.
लिंग ओढली आणि मॅडम म्हणाल्या की तू तुझ्या पप्पांना माझी तक्रार करते का, केळीपासून तसं तक्रार करतं का, तर ते म्हणून ते मॅडम त्यांना छेडछाड करत होते. आणि
आता काय त्रास आहे मुलाला? मुलाला
मुलाला त्रास, त्याचं पोट दुखत होतं आणि त्याचा दवाखाना केल्यामुळे मॅडमने ते.
आता पोलीस स्टेशनला आले का तुम्ही?
हा, आम्ही सकाळी 10 वाजतापासून तर आता
कधीपासून आहात? 10 वाजले.
10 वाजून राहिले तरी आम्हाला ते बोलावण्यात आलं आहे. आता पुढची कारवाई,
तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी काय आहे, मुलाला न्याय मिळावा एवढी आमची विनंती आहे.
ठीक.